काही परदेशी लोकांना क्रिकेट समजणं हे थोडंसं अवघड होऊन बसतं आणि ते सुद्धा बरोबर आहे. ते म्हणतात टेस्ट क्रिकेटमध्ये 5 दिवस मॅच चालू असते, रोज 6 तास, आणि तरीही रिझल्ट लागत नाही असंही होऊ शकतं आणि तरीही ती मॅच इंटरेस्टिंग होऊ शकते असंही होऊ शकतं. त्यांना हे समजावणं खूप अवघड आहे. जर त्यांना क्रिकेट कळत असलं आणि कानपूरची टेस्ट मॅच जर का त्यांनी बघितली असती तर त्यांना कळलं असतं की 5 दिवस सामना होतो, अटीतटीचा होतो आणि तरी त्याच्यात निकाल लागत नाही. म्हणायला गेलं तर क्रिकेटचा विजय होतो. हे समजावणं खूप कठीण आहे. कानपूर कसोटी सामन्यामध्ये अगदी तसंच बघायला मिळालं. जेव्हा शेवटचा दिवस खेळायला चालू झाला त्यावेळेला वाटलं होतं की भारतीय बॉलर्स अगदी डॉमिनेट करतील, भारतीय संघाची सामन्यावरती पकड आहे. परंतु पहिले 2 तास, हो संपूर्ण पहिले 2 तास भारतीय संघाला अजिबात यश मिळालं नाही. सॉमरविल जो नाईट वॉचमन होता त्यांनी अप्रतिम खेळ केला आणि टॉम लॅथमनी पहिलीच इनिंग जणू काही पुढे चालू ठेवली. अजिंक्य रहाणेंनी सर्व पर्याय वापरून पाहिले, परंतु या 2 बॅट्समननी अगदी दाद लागून दिली नाही. परंतु उपहाराला मला वाटतं उमेश यादवनी काहीतरी नक्कीच शक्तिवर्धक खाल्लेलं असावं, कारण उपहारानं लंच नंतर खेळ चालू झाला, लगेच त्यांनी सॉमरवेलची विकेट काढली आणि त्याला शुभमन गिलनी अप्रतिम झेल पकडला. यशाचा मार्ग त्याही वेळेला भारतीय संघाला दिसत नव्हता, कारण लॅथम उत्तम खेळत होता आणि त्याला येऊन मिळाला होता कोण तर विल्यमसन, जो त्यांच्या संघाचा आधारस्तंभ आहे. या दोघांनी सुद्धा चांगली Batting केली, परंतु त्यावेळेला थोडीशी नाट्यमय कलाटणी या मधल्या सत्रात मिळाली, कारण रवींद्र जडेजा आणि अश्विन यांनी इतकं दडपण क्रिएट केलं, इतकं दडपण क्रिएट केलं की समोरच्या बॅट्समनना चुका करायला त्यांनी भाग पाडले. खूप फलंदाजांना बॉल वळतोय का सरळ जातोय याचा अंदाज न आल्याने ते LBW झाले. बऱ्याच वेळेला तिसऱ्या पंचांकडे दाद मागितली गेली, काही वेळेला ती बरोबर ठरली, काही वेळेला ती चूक ठरली. या सगळ्या गोष्टी या सामन्यामध्ये प्रचंड वेळेला बघायला मिळालेल्या आहेत. आणि खरंच सांगतो तुम्हाला, अंपायरची या सामन्यातली कामगिरी ही लक्षात ठेवण्याजोगी अजिबात नव्हती. असंख्य चुका त्यांनी केल्या, असंख्य निर्णय असे होते की जे त्यांच्या बाबतीत चुकीचे होते. परंतु एक लक्षात घेतलं पाहिजे की टॉम लॅथम आणि नंतर रॉस टेलर हे लवकर आऊट झाले, पाठोपाठ आऊट झाल्यानंतर दडपण जे होतं ते न्यूझीलंडकडे वळालेलं होतं आणि त्याच्यानंतर जेव्हा विल्यमसनची विकेट मिळाली तेव्हा ते दडपण एकदम शतपटीने वाढलं. रवींद्र जडेजा टिचून बॉलिंग टाकत होता, अश्विन बॉलिंगमध्ये व्हेरिएशन आणत होता आणि त्यामुळे शेवटच्या क्षणापर्यंत हा सामना रंगला. फक्त एक गोष्ट मान्य करायला लागेल, पदार्पण करणाऱ्या रचिन रवींद्र, की ज्याचं नाव राहुल द्रविड आणि सचिनवरनं रचिन ठेवलेलं आहे आणि रवींद्र हे त्याचं आडनाव असल्यासारखं आहे, आणि त्या पोरांनी पदार्पणाच्या सामन्यामध्ये 91 बॉलचा दडपणाखाली सामना केला. मानायला पाहिजे ही गोष्ट. आणि त्याला एजाज पटेलनी तशी चांगली साथ दिली. शेवटच्या विकेटनी जवळजवळ 9 ओव्हर खेळून काढल्या या दडपणाखाली. अहो मी तुम्हाला सांगतो, फास्ट बॉलिंगला एक वेळ खेळणं सोपं असतं, अंगावरती तुम्ही बॉल घेऊ शकता, हिंमत दाखवू शकता. टर्निंग ट्रॅकवरती, सॉरी हा ट्रॅक टर्निंग होता असं मी अजिबातच म्हणणार नाही, परंतु रवींद्र जडेजा आणि अश्विनसारख्या जाणकार फिरकी गोलंदाजांसमोर इतका वेळ तग धरणं हे खूप अवघड होतं. त्यामुळे या दोघांनी कमाल करून दाखवलेली आहे आणि त्याच्यामुळेच पहिला सामना अनिर्णित ठेवण्यामध्ये न्यूझीलंड संघाला यश मिळालेलं आहे. सामन्यानंतर मी काही वेळ राहुल द्रविड जे बोलला ते खूप महत्त्वाचं होतं. तो म्हणला हे विकेट त्या मानाने खूप फ्लॅट होतं. जेव्हा मी या सगळ्याचं चौकशी केली तेव्हा एक खूप महत्त्वाचा पॉईंट माझ्या लक्षात आला, ते म्हणजे ग्रीन पार्कपासनं गंगा नदी ही हार्डली 500 मीटरवरती आहे. त्यामुळे विकेटवरती किती कमी पाणी मारलं की माती मोकळी होण्याच्यासाठी प्रयत्न केले तरी ह्या मैदानावरच्या मातीमधलं पाण्याचा अंश हा उडून जातच नाही, कारण शेजारीच गंगा मैया आहे. ह्याचा परिणाम विकेटवर झालेला दिसला. विकेटवरची माती मोकळी झाली नाही आणि त्यामुळे फिरकीला मदत मिळाली नाही. एका अर्थाने न्यूझीलंडच्या हे पथ्यावर पडलं, कारण पहिला सामना अनिर्णित राखून मोठ्या म्हणजे ताठ मानेनं ते आता मुंबईला जाणार आहेत आणि त्या मानाने भारतीय संघाला असं वाटेल प्रयत्न आपण सगळे केले पण यश मिळालं नाही. पण यालाच क्रिकेट म्हणतात. अर्थातच या सामन्याचा सामनावीर एकच होता, एकमुखी आणि एकच होता, आणि तो म्हणजे श्रेयस अय्यर, जादूगार श्रेयस अय्यर. कारण श्रेयस अय्यरनी दोन्ही इनिंगमध्ये जी Batting केली ती मात्र नक्कीच लक्षात ठेवण्याजोगी होती. भारतीय संघाला हिरमुसून जाण्याचं कारण नाही, कारण हा सामना त्यांनी उत्तम पद्धतीने लढवला, शेवटपर्यंत जिंकण्यासाठी प्रयत्न केले. दडपणाचं ओझं दरवेळेला त्यांनी स्वतःवर आलेलं न्यूझीलंडवरती उलटवण्यामध्ये भारतीय संघाला यश मिळालेलं आहे. फक्त पुढच्या सामन्याच्या बाबतीतली चर्चा आत्तापासूनच चालू झाली आहे की विराट कोहली परत आला तर कोण बाहेर बसणार, कारण आता श्रेयस अय्यरला टीमच्या बाहेर ठेवणं हे अशक्य आहे. त्यामुळे पुजारावरती कुऱ्हाड पडते का अजिंक्य रहाणेवरती कुऱ्हाड पडते हे आता बघायला लागेल, कारण या दोघांच्याही जागेबद्दल आत्तापासूनच लोकांना शंका यायला लागल्या आहेत. मला वाटतं पुजारावरती इतक्यात पडणार नाही, कारण त्याचा परफॉर्मन्स गेल्या वर्षातला एकदम वाईट नाही आहे. अजिंक्यचा मात्र त्या मानाने चांगला झालेला नाही आहे, त्यामुळे त्याला मात्र पुढच्या सामन्यामध्ये कदाचित संघाच्या बाहेर बसायला लागेल. या सगळ्या गोष्टी जर चर्चा आहेत, कारण सध्याच्या दिवसामध्ये क्रिकेटमध्ये कोणाला दुखप होतं, कोणाला काय होतं काय नाही हे काही सांगता येत नाही. परंतु मुंबई कसोटी सामन्याच्या अगोदर दोन्ही संघ उत्साहाने मुंबईला पोचतील. एक संघ म्हणेल आम्ही शेवटपर्यंत समोरच्या संघावरती दडपण ठेवलं, सामना ऑलमोस्ट आम्ही जिंकला होता. दुसरा न्यूझीलंडचा संघ म्हणेल की आम्ही सामना गमावला नाही, आम्ही अनिर्णित ठेवला आणि भारतीय संघाला विजयापासून दूर ठेवलं. 0-0 बरोबरीत आम्ही दुसऱ्या टेस्ट मॅचमध्ये आलोय मुंबईला. त्यामुळे हा सामना रंगतदार झाला. मला तर खूप मजा मिळाली कानपूरला जाऊन टेस्ट मॅच कव्हर करायची, कारण मी हे पहिल्यांदाच करत होतो. त्यामुळे आता मुंबई टेस्टच्या वेळेला मी तुम्हाला भेटीन, तिथला प्रिव्ह्यू मी आदल्या दिवशी नक्की तुम्हाला सादर करीन. तोपर्यंत बाय बाय.